पालघरलोकसभा मतदारसंघामध्ये बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील हे निवडणुकीला उभे आहेत. त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला आहे आणि या उमेदवारी अर्जामध्ये त्यांनी आपली प्रॉपर्टी डिक्लेअर केली आहे. आपण बघूया त्यांची संपत्ती एकूण किती आहे. राजेश पाटील म्हणतायत की माझ्याकडे पन्नास हजार रुपये कॅश आहे. हे रोख रक्कम त्यांनी पन्नास हजार दाखवलेली आहे. बँकेमध्ये ज्या ठेवी आहेत विविध बँकांमध्ये त्या सत्तावन्न लाख चौसष्ट हजार दोनशे पासष्ट रुपयांच्या आहेत आणि इतर ठेवी ज्या आहेत त्या सतरा लाख एकाहत्तर हजार नऊशे पंधरा रुपयांच्या आहेत. एल आय सी मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यांच्याकडे एक इनोवा कार आहे, वॅगनर कार आहे आणि एक हिरो होंडा आहे. जवळपास साडेचार लाख रुपयांचं सोनं त्यांच्याकडे आहे आणि एकूण स्थूल मूल्य जे आहे त्यांच्या प्रॉपर्टीचं ते दोन कोटी दहा लाख तेहतीस हजार एकशे ऐंशी रुपयांचं आहे. त्यांची पत्नी राजश्री यांच्याकडे रोख रक्कम पंधरा हजार आहे. बँकांमध्ये वीस लाख चोपन्न हजार सातशे चौतीस रुपयांची ठेवी आहेत. इतर ज्या ठेवी आहेत म्हणजे म्युच्युअल फंड किंवा इतर ज्या बाबी असतील त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सतरा लाख एकोणसत्तर हजार एकशे नव्वद रुपयांच्या ठेवी आहेत. त्यांच्याकडे हिंड Honda Dio, T V S या गाड्या आहेत आणि त्याचबरोबर सदोतीस लाख पन्नास हजार रुपयांचं त्यांच्याकडे सोनं आहे. म्हणजे एकूण त्यांच्या प्रॉपर्टीचं जे स्थूल मूल्य आहे ते सत्याहत्तर लाख त्रेपन्न हजार नऊशे चोवीस रुपयांचं. त्यांचा मुलगा शिवम आहे, त्याच्याकडे बारा लाख चार हजार आठशे पंधरा रुपयांची प्रॉपर्टी आहे. आता तिघांची जर प्रॉपर्टी धरली, त्यांचा मुलगा, पत्नी आणि ते स्वतः, तर ती होते तीन कोटी रुपयांची. त्यांच्याकडे साधारणतः साडेचार कोटीच्या जमिनी आहेत. त्या भाताणे त्यांच्या गावामध्ये आहेत, वाडा तालुक्यामध्ये आहेत, त्याचबरोबर वसईमध्ये फ्लॅट आहेत आणि त्यांची एकूण जी किंमत होते ती साडेचार कोटींपर्यंत होते. दोघांचाही व्यवसाय पती पत्नीचा हा बांधकाम त्यांनी दाखवलेला आहे. जोडधंदा त्याचबरोबर शेती हे त्यांचे व्यवसाय आहेत. त्यांच्यावर फक्त एकच गुन्हा दाखल आहे, तो म्हणजे ते एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये त्यांनी काही मतदारांना आमिष दाखवलं होतं आणि त्या संदर्भातला हा गुन्हा आहे. म्हणजे मतदानासाठी आमिष दाखवलं त्याबद्दल जो गुन्हा नोंदला होता त्याची केस अजूनही प्रलंबित आहे. गुन्हा आहे एकोणीसशे सत्त्याण्णवचा, त्याच्यानंतर अजूनपर्यंत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा नाही आहे. आणि त्यांचं शिक्षण जे आहे ते एस वाय बी कॉमपर्यंत ते शिकलेले आहेत. आता ते कोणत्या पक्षाकडून उभे राहतात अशीही चर्चा सुरू झाली. म्हणजे खरं तर ते बहुजन समाज पार्टीचे ते बहुजन विकास पार्टीचे ते आमदार आहेत, त्याच पार्टीकडनं त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मात्र अशीही चर्चा आहे की त्यांचं बहुजन विकास आघाडी आणि भाजपचं काही साटेलोटं होतंय आणि भाजप त्यांना पाठिंबा देत आहे असंही सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात ते कोणत्या चिन्हावर लढणार आहेत हे अजूनही ठरलं नसलं तरी पालघर जिल्ह्यामध्ये विविध चर्चांना उधाण आलेलं आहे, कारण अजूनही महायुतीने अर्ज दाखल केलेला नाही किंवा त्यांचा उमेदवारही अजून डिक्लेअर झालेला नाही.